नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. Tharl Tar Mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता या ठिकाणी बिझनेस एक्सपोच्या ठिकाणी आता साक्षी आणि महिपत त्या ठिकाणी आता प्रियासुद्धा आलेली असते, पोहोचलेली असते. तर प्रियाला आता साक्षीशी बोलायचं असतं, पण तिला चान्सच नसतो, कारण सगळे सुभेदार फॅमिली सगळे तिच्यासोबतच असतात तिकडे, म्हणून मग ती चान्स बघत असते. तर आता साक्षी वरच्या मजल्यावर गेलेली असते, तर तिच्यासाठी आता प्रियासुद्धा सगळ्यांना खाली सोडून वरती वरच्या मजल्यावर जायचा प्रयत्न करत असते. तर ती बाहेर दुरूनच बघत असते साक्षीला. तर साक्षी कोणातरी मुलीशी बोलत असते. तर आता इकडे प्रिया म्हणत असते की मला साक्षी तुझ्याशी बोलायचं आहे, प्लीज बोलायचं आहे. ती तिच्याकडे बघत असते, पण तिला संधी अजून काही सापडत नसते. तर वरच्या मजल्यावर कोणीच नसताना आता प्रिया तिच्याकडे जाण्याचा प्रयत्न करते. तेव्हा ती साक्षीजवळ जात असताना साक्षी म्हणते, तू इथे काय करते, कशासाठी आली, कोणी जर कधी पाहिलं ना आपलं भांडं सगळं फुटून जाईल. तेव्हा प्रिया म्हणते, अगं कोणीच नाही आहे, कोणी कशाला बघेल, सगळ्या जणांना मी खाली सोडून आलेली आहे आणि सगळेजण खाली सेफ आहे, म्हणूनच मी इथे वरती आलेली आहे. तेव्हा साक्षी म्हणते, अगं हो, पण कोण कुठून बघेल, काही याचा भरोसा आहे का, तू कशाला वरती आली आणि कशाला माझ्या मागे माझ्यासोबत बोलते, तू प्लीज इथून निघून जा बरं. तेव्हा प्रिया म्हणते, हे बघ साक्षी, प्लीज मला आहे ना तुझ्याशी बोलायचं आहे, अर्जंट बोलायचं आहे, प्लीज बोल ना माझ्याशी, चल एका साईडला जाऊ आणि बोलूया आपण. तर आता प्रताप नेमका प्रिया वरती आलेला असतो आणि त्याचं लक्ष प्रिया आणि साक्षीकडे गेलेलं असतं. तर प्रताप आता प्रिया साक्षीला पाहून आता प्रियाला चांगलीच सुनावतो, प्रियाची चांगलीच लायकी काढतो, कारण आता प्रिया खोटं बोलत असते आणि वरतून चांगलं बनण्याचा आव आणत असते. त्याच्यामुळे आता प्रताप चांगलीच आता प्रियाला सगळ्यांसमोर सुनावतो. तर आता प्रिया खूप घाबरलेली असते प्रतापला बघून. तर मंडळी, आता येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळेल की प्रताप आता प्रियाला सगळ्यांसमोर, अश्विनसमोर सुद्धा तिची पूर्ण जिरवतो, कारण तिला आता साक्षीसोबत बोलताना प्रतापने पकडलेलं असतं. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.